ना आता कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल? ह्या धमक्या का देतोय अजित पवार? माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
जर पाळायचा झाला आणि जर अजित पवारांनाच त्या ठिकाणी तिकीट मिळाली तर तुम्ही त्यांना मदत कराल का?
आता अजित पवारांना तिकीट तेवढी त्यांचाच पक्ष आहे, त्यांना कोण तिकीट देणार आहे?
त्यांच्याकडून जो कोणी उभं राहील राष्ट्रवादी मदत कराल का?
तो प्रश्नच येत नाही. नाही बाबा, एवढं रामायण चाललंय तर ते प्रश्न येतो कुठे आता?
स- ऐका बापू, तुमच्यावरती टीका केली आहे सुनील तटकरेंनी.
बापू, तुम्ही म्हणताय की
ते म्हणतात की माणसाचं मानसिक संतुलन ढासळलं की मग अशा को- पराकोटीची जी टीका केली जाते.
विजय शिवतारेचं मानसिक संतुलन, विजय शिवतारे किती इंटलेक्च्युअल आहे काय आहे हे सगळ्या बाबतीत सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
समोर
त्यामुळे सुनील तटकरेंनी ते बोलू नये, माझा मी रिस्पेक्ट करतो त्यांचा, पण ठीक आहे.
तुमच्या या स्टँडमुळे महाराष्ट्रात महायुतीच्या इतर ठिकाणी सुद्धा मग जर तुमचं अशाच प्रकारे ऐकलं तर इतर ठिकाणी सुद्धा इतर
नाही नाही एवढं अजित पवार आणि विजय शिवतारे कोण आहे मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल. अरे विजय शिवतारे, तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस, हे बोललं. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता.
हम्म.
कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल? ह्या धमक्या का देतोय अजित पवार?
पण यामुळे महायुती
माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
नाही, एक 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 जी टीका त्यांनी केली आहे ती म्हणजे तुमचं जे काही अ, सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणतायत.
बापू तुम्ही म्हणताय की तुम्ही जनतेमध्ये
महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेच्या. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना. मग आता एवढं एवढं तडफडतोय कशासाठी एवढा?
बापू
हा,
मग ही
बापू
सीएम साहेबांना बोला, इकडे बोला, तिकडे बोला, आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू.
विचारा ना बापू, प्रश्न हा आहे, आपण जो स्टँड घेतलेला आहे असा स्टँड आता इतर ठिकाणी
हा
हा
घ्यायला लोक चालू झालेली आहेत. पहिलं तर आपण पाहिलं तर अमरावतीत अडसूळ यांनी देखील दंड थोपटलेले आहेत, आपण दंड थोपटलेले आहेत आणि माढामध्ये चालू झालेलं आहे.
मी दंड थोपाटलेला आहे ते राजकीय नाही, एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटला जनतेच्या हितासाठी. मी माझं वैयक्तिक हे नाही.
मग जर जर त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी पवार
नाही, पण त्यासाठी तुमची पण तर उभे राहण्याची इच्छा आहेच ना,
हा
सोडून इतर कॅन्डिडेट आला तर
तुमची पण तर उभं राहायची इच्छा आहेच ना.
हा काय
तुमची काही हरकत नसणार. मग पवार सुनेत्रा पवार सोडून दुसरा कोण कॅन्डिडेट राष्ट्रवादीकडनं उभा राहिला तर आपली कुठली हरकत नाही का? मग
हा तुम्ही काय, तुम्हाला अजित पवारांनी सांगून पाठवलंय काय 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 प्रश्न विचारायचे ते?
हे आम्ही विचारतो.
कुठचाही कोणी कॅन्डिडेट असो, आमचा विरोध म्हणजे जनतेचा विरोध. विजय शिवतारे हा प्रतिनिधी आहे लोकांचा आणि लोकांच्या तोंडाच्या ज्या सगळ्या ज्या भूमिका आहेत, ज्या मी ऐकलेल्या आहेत, त्या मी बोलतोय आपल्याला. ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे.
बापू, तुम्ही जनतेच्या संपर्कात आहात.
नाही, पण जर अजितदादा अजित पवार यांच्या घरात जर उमेदवारी गेली
तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे,
हा
तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार की
तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे, मात्र.
बापू, तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो, पण अजित पवारांना समजवताना कोणी दिसत नाहीये.
त्यांच्या?
कुठेतरी महायुतीमध्ये तुम्हाला धर्मपाळा सांगते, पण अजित अजित पवारांना धर्मपाळा म्हणून सांगत नाहीयेत का?
हा मग ते असं आहे, तेच मी म्हणतो की आम्ही का इतकी जनता का भडकलेली आहे बारामतीमधले? जे काय सगळे प्रकल्प आहेत ते बारामतीमध्ये, राज्य सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, केंद्र सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, सगळं काय ते एस टी स्टँड एअरपोर्ट सारखं पाहिजे. साठ कोटी रुपये त्यासाठी अजित पवारांनी दिले महाविकास आघाडीच्या काळात, पण साडेचार लोकांच्या मुखात देवाची उरुळी आणि फुरसुंगीचं पाणी एकशे अठरा कोटीची योजना वीस पंचवीस कोटी फक्त राहिले होते. एक एक फुटी कवडी दिली नाही, एक खिळा लागला नाही अडीच वर्ष. आता हे परत सरकार शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री, एवढा महत्वाचा प्रश्न आहे, ते स्वतः ते दोन ऑगस्टला आले, त्यांनी ती योजना पाहिली, पंचवीस कोटी त्वरित दिले त्यांनी आणि म्हणून ती योजना आता कार्यान्वित झाली. साडेचार लोकां लाख लोकांच्या घरात खडकवासल्या धरणाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येते. असा असंतुलित विकास, त्यांना सगळं मतं आमची पाहिजेत, पाच आणखी मतदारसंघ. अहो बाकीचं जाऊ द्या हो, बारामतीमध्ये सुद्धा अजित पवार मला आव्हान आहे. दहा पंधरा दिवसापूर्वी तिथे आंदोलन झालं, पाणी नाही म्हणून, पियाला पाणी नाही. सुपा परगणा जो आहे दोन अडीच लाख एकोणतीस गावं, या गावामध्ये आजही पियाला पाणी नाही, आजही शेतीला पाणी नाही. कसला विकास तुम्ही केलाय? फक्त शहराचा. तुम्ही बारामतीकरांना सुद्धा फसवलाय आणि बाकीच्या पाच मतदारसंघांना सुद्धा फसवलाय. ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली, पण आवाज कोण उठवणार? आवाज उठवणारा एक माणूस सर्वसामान्यांना मिळाला विजय शिवतारेच्या रूपाने. आणि म्हणून मी त्या बाबतीमध्ये पूर्ण विचारांती सर्वांना विश्वासात घेऊन, बाईंच्या शब्दाच्या पुढे नाही, कारण आमचा नेता आहे, खूप ग्रासरूटवरून आलेला नेता आहे, आम्ही सगळे तेवढ्यासाठीच त्यांच्याबरोबर आहोत. पण त्याच्या बरोबरीने मी हेही त्यांना सांगतोय पुन्हा पुन्हा की अपप्रवृत्ती संपवण्याचा हा एक नामी योग आलाय.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.